नेवासा तालुक्यातील राजेगाव या ठिकाणी एकही रस्ता चांगल्या प्रकारचा नसल्याने येथे रस्ता व्हावा या मागणीसाठी राजेगाव ग्रामस्थांनी राजेगाव ग्रामपंचायत कार्यालयाजवळ लाक्षणिक उपोषण केलंय. नेवासा तालुक्यातील राजेगाव येथील ग्रामस्थांनी रस्त्याच्या कामासाठी राजेगाव ग्रामपंचायत येथे लाक्षणिक उपोषण केलंय. राजेगाव गावाला एकही मुख्य रस्ता नाहीये, यामुळे येथे दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. राजेगावमधील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. राजेगावमध्ये एकही रस्ता चांगला नसल्याने ग्रामस्थांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. या ठिकाणी रस्ता व्हावा याकरिता शासन प्रशासन यांना अनेकदा निवेदनं दिली, आंदोलनं केली, थेट मंत्रालयात देखील हा रस्त्याचा प्रश्न मांडला, पण तरी देखील या रस्त्याकडे कोणीच लक्ष देत नाहीये. या दयनीय रस्त्यावरून प्रवास करताना ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. राजेगावमध्ये एक पण चांगला रस्ता नसून अशा रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांचे रोजच छोटे मोठे अपघात होत आहेत. तर काही प्रवाशांना या रस्त्यामुळे अपघात होऊन त्यात आपला जीव देखील गमवावा लागलाय. राजेगावमधील लहान मुलं, वृद्ध नागरिक, गरोदर महिला यांना या रस्त्यावरून चालणं देखील खूप कठीण झालंय. याचबरोबर राजेगाव या गावात एखादी व्यक्ती जर आजारी पडली तर रस्त्याअभावी त्या व्यक्तीला उपचारासाठी दवाखान्यात नेणं देखील शक्य होत नाहीये. राजेगावमध्ये पक्का रस्ता नसल्याने पावसाळ्यात तर येथील रस्त्यांशी पूर्ण वाटच लागते. पावसामुळे येथील रस्ते चिखलमय होतात, त्यातून मार्ग काढत प्रवास करताना ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं चित्र या राजेगावमध्ये पाहायला मिळतंय. रस्त्याअभावी ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्याने ग्रामस्थांना आता गावात राहणं देखील मुश्किल झालंय. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी अखेर राजेगाव ग्रामपंचायत येथे लाक्षणिक उपोषण केलंय.
नमस्कार, मी सरपंच अंबादास आव्हाड बोलतोय, राजेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आज दिनांक 3/1/2024 पासून राजेगावमधील सर्व ग्रामस्थ महिलासह उपोषणासाठी बसलेले आहेत. या उपोषणाचं कारण असं आहे की राजेगाव हे नेवासा तालुक्यातील आणि नगर तालुका, पाथर्डी तालुका या तिन्ही तालुक्यांच्या बाउंड्रीवरचं गाव आहे. या गावाला कुठल्याही प्रकारचा एकही असा मजबूत रस्ता नाही. अतिशय खराब, दुर्लक्षित झालेले रस्ते आहेत. या रस्त्यावर आत्तापर्यंत गेल्या वर्षभरामध्ये 3 ते 4 अपघात होऊन मयत झालेले आहेत आणि छोटे मोठे अपघात महिन्यामध्ये एक दोन एक दोन होतच असतात. आत्तापर्यंत या रोडला स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत या रोडला डांबरी हा काय असतं हे माहितीच नाही आहे.
तरी ग्रामस्थांनी आतापर्यंत सर्व अधिकारी, प्रशासन सर्वांपर्यंत मागणी केली, रोडची निवेदने दिली, मंत्रालयापर्यंत गेलो, तरी कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद मिळालेला नाही. राज्यामध्ये दोन दोन मुख्यमंत्री असतानाही सुद्धा आमच्याकडे इतकी दयनीय अवस्था आहे की आम्हाला अर्जंटमध्ये जर पेशंट हॉस्पिटलला न्यायचं ठरलं तर कुठलाही रस्ता असा नाही का तात्काळ आम्ही हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकतो. हॉस्पिटलच्या टायमाअभावी आतापर्यंत 2 मृत्यू झालेले आहेत. त्याच्यामुळे प्रशासनाला एकच विनंती आहे की आमच्या गावावर असा अन्याय का आहे, ह्या आमच्या रस्त्यावर ताबडतोब कुठला तरी तोडगा काढून, मार्ग काढून आमचे रस्ते मजबूतीकरण, डांबरीकरण करून द्यावे. आणि जर या उपोषणामध्ये जर आमच्या रस्त्याची कुठलाही प्रश्न मार्गी लागला नाही तर ग्रामस्थ कुठल्याही थराला जाऊ शकतात. येणाऱ्या भविष्यातील सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याची तयारी आहे आमची. त्याच्यामुळे प्रशासनाला एकच विनंती आहे की आमचा रस्त्याचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावून द्यावा.
मी सुशीला नामदेव आव्हाड, राहणार राजेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथून मी राजेगाव गावची एक महिला बोलते. आमच्या गावची ना इतकी परिस्थिती बेकार आहे की आमच्या मुलीसुद्धा डिलिव्हरी यायला यायच्या आहे ना, त्यांच्या घरचे पाठवीत नाही. आजारी पेशंट असेल तर ते दवाखान्यात न्यायची एवढी बिकट परिस्थिती आहे तर आम्हाला काय करावं आणि काय नाही असं होतंय. इथं येऊन आम्हाला जसे पस्तावे यायच्या बाऱ्या झाल्या, त्याकरता आहे ना शासनाने त्वरित आमचा विचार करावा, नाहीतर पुढचा याला आहे ना सामोरं जायची आमची तयारी आहे. तरी तुम्ही कसल्या परिस्थितीत आमची दक्षता घ्यावा. एवढा बिकट परिस्थिती आहे का आमची, कुठंच आम्हाला बाहेर निघता येत नाही. त्याच्यामुळं महिला म्हणजे महिला, तुम्ही म्हणता महिलाचं सक्षमीकरण केलंय, पण कुठं केलंय आणि काय झालं? महिला कुठं गेली आमची? महिला आमची ही पुरुषाशिवाय बाहेरच निघू शकत नाही ना, त्याच्यामुळं आम्ही एकटी महिला कुठं जाऊ शकत नाही. उद्या जर निघालीच तर कोणीच रोडला नसतं. त्याच्यामुळं आम्ही काय करायचं आणि काय नाही हे आमचा प्रश्न आहे. त्यामुळं त्वरित आमची शासनाने याची दक्षता घ्यावी.
Bureau report, news today 24, Nevasa, Ahmednagar.